स्मरण आपण केलं पाहिजे. स्मरण करणे म्हणजे काय? फोटोला हार वाहणं, मग कशाला म्हणायचं स्मरण? फोटोला हार वाहणे म्हणजे स्मरण झालं का? ते तर आपण रोज घरात वाहतो फुलं, ती फॅशन म्हणून आपण करतो. हल्ली फॅशन काय झालं, टिळे लावण्याची आहे ना. त्याचं कर्तृत्व असतं का तसं? आपण जेव्हा भगवंताच्या लीन होतो तेव्हा त्याच्यामधले गुण आपल्यात दिसले पाहिजे, त्याचं प्रतीक ते टिळा असतो आहे ना. मग आपण जेव्हा ते लावतो तेव्हा आपली भूमिका काय असली पाहिजे की निदान आपण त्या दिवशी वाईट काम करू नये, आपल्या मुखातून दुसऱ्यांसाठी चांगलं निघावं, दुसऱ्यांचं कल्याण आहे ना. कल्याणासाठी आपण ते मार्ग स्वीकारलेले आहोत की भलं होण्यासाठी, माझं चांगलं व्हावं म्हणून आपण देवाकडे जातो आहे ना. पण हल्ली तेही बदललंय. हल्ली आपण कशासाठी जातो? दुसऱ्याचं वाईट व्हावं आहे ना. म्हणजे मानसिकता बदललेली आहे माणसाची की माझं नको करू बाबा चांगलं, पण तो आहे ना त्याचं वाईट कर. त्याच्यामुळे आपण स्मरण करणं म्हणजे काय, त्यांच्या ज्या लिखाण आहे, त्यांनी जे केलेलं आहे ते वाचणं. आणि जेव्हा आपण ते वाचू तेव्हा आपल्याला कळेल अरे हा आपल्यासाठी काहीतरी केलंय वाटतं. तोपर्यंत आपल्याला कळेल का? नाही कळणार. तुम्ही जर वाचलंच नाही, बाबासाहेब म्हणाले की वाचाल तर वाचाल, नाहीतर आयुष्य जसं लोक जगत होते, पूर्वी लोक जगत होते, आजही जगतातच आहेत है ना, ते जगणं.
शिकाल तर टिकाल.
आणि तुम्ही जेव्हा तुमच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात, तुम्ही ज्ञानाच्या कक्षेतून जेव्हा एखादी गोष्ट बघता त्यावेळेस तुम्ही खरे वैचारिक आणि त्यांचे वैचारिक वारस आपण ज्याला म्हणतो, ह्या विचारवंतांचे आपण वैचारिक वारस असलो पाहिजे. पूजापाठ करणं किंवा ते हार तुरे वाहणं हे फक्त त्याचं प्रतीक आहे, पण खऱ्या अर्थानं आपण त्या आजच्या दिवशी, आज समजा सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे, तर एखादं पुस्तक त्यांचं वाचावं असं आपल्याला वाटलं पाहिजे, तर ती खऱ्या अर्थाने आपली प्रेरणा होईल. दोन वेळा असं असं केलं संपलं काम, त्याच्याने आपल्याला त्यांच्या कामाची ओळख होणार नाही है ना. आपल्याला प्रत्येक जेव्हा जयंती कार्यक्रम कुठेही बाहेरही आपल्या एरियात काय होत असेल तर त्याच्याविषयी आपण जेव्हा वाचतो तेव्हा ती खरी ओळख आपल्याला होते, तेव्हा आपण खरं ज्ञान ग्रहण करतो. स्नेहा, कळतंय ना मी काय सांगतोय, समजतंय? हा, ते तुमच्या चर्चा बंद करा आणि थोडंसं लक्ष द्या. त्याच्यामुळे थोडंसं बाकीच्या एरियातल्या महिलांना पण सांगू शकाल सावित्रीबाई फुले काय आहेत, है ना. आणि आपण जेव्हा काय करतो तेव्हा त्यांना सांगू शकतो आपण, आपल्याकडे असलं पाहिजे ना ते काहीतरी.
बऱ्याच मुलांनी आपल्यासाठी ज्ञान एकवटून आणलेलं आहे, ते तुम्हाला ते देणार आहेत. निदान श्रोत्यांनी ते घेण्याचं काम करायचं आहे ना. श्रोत्यांचं काम बडबड करणं ते नाहीये, आपसात बडबड करणं, आपसात चर्चा करणं नाहीये. तो जो व्यक्ती तुमच्या समोर उभा आहे त्याने काहीतरी शोधून आणून तुमच्यासाठी आणलंय ते, आणि तुम्हीच तुमच्या कामं करत राहिला असेल तर त्याच्या बोलण्याचा काय अर्थ आहे? हा, तुम्ही तुमचे वैयक्तिक कामं करत बसलात तर त्या बोलण्याला काहीच अर्थ नाही ना. म्हणजे त्यांच्या वाचण्याची तुम्ही किंमत करता की आपण ती जाणीव ठेवली पाहिजे, कारण मी काहीच नाही केलं, निदान दोन दोन शब्द दुसऱ्यांनी लिहून आणलेत, त्यांनी प्रयत्न करून आणलेत, ते आपली ऐकण्याची जबाबदारी आहे. ह्या किती ते तो भाग नंतरचा आहे, पण निदान ऐका आहे ना. आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये पण पहिलं काय असतं? ऐकणे, लिसनिंग आहे ना. तीच क्रिया आपण बिघडवली तर आयुष्यच बिघडलं आणि आपल्याकडे तेच होतंय. आपण पहिलीच क्रिया चुकवतो आणि पुढच्या क्रिया आपल्याला येतच नाहीत मग, है ना. हे सातत्याने आम्ही सांगतो की आपली पहिली भूमिका, पहिलं काम हे ऐकणं आहे. जो ऐकतो तोच बोलू शकतो. ज्याची ऐकण्याची क्षमता नसते तो मुका होतो, कारण त्याने ऐकलेलंच नसतं, मग बोलणार कुठून? बरोबर की नाही? जसं मी मागे उदाहरण दिलं की मुलं बोबडी बोलतात, तर ती बोबडी नाही बोलत, आपण त्याच्यासोबत तसे लाडे लाडे शब्द बोलतो ना, त्याला वाटतं भाषा तशीच आहे आणि तो तशा पद्धतीने ते बोलतो. एखाद्याला ते जिभेचा प्रॉब्लेम असू शकतो, पण मुलं जे बोलतात ना तोत्र, त्याचे कारण आपणच आहोत, आई बाप किंवा आजोबा जसे सोनू सोनू काय लेकलतो काय, तर त्याला वाटतं की तसेच शब्द आहेत ते आणि तो तसंच बोलतो. जेव्हा त्याला कळायला लागतं तेव्हा त्याच्या जिभेमधून ते निघायला वेळ लागतो. बऱ्याच वेळा त्याच्या ते शब्द तसेच राहतात आहे ना. म्हणजे आपण म्हणतो की तो बोबडा आहे, बोबडा बोलतो, तो नाही बोबडा, आपणच त्याला शिकवलं ते शब्द. म्हणून ऐकणं ही क्रिया अतिशय महत्वाची क्रिया आहे, है ना. जो चांगला ऐकेल तो चांगलं करूही शकतो, है ना. तो त्याच्यावर विचार करू शकतो, बोलू शकतो. म्हणून पहिली क्रिया चुकवली की आयुष्य चुकतं. म्हणून ऐकण्याचं काम करा. जे विद्यार्थी आता आपल्या समोर बोलणार आहेत त्यांनी मेहनत केलेलीच असेल आणि ती मेहनतीचं फळ म्हणजे तुमच्या टाळ्या आहे ना. जेव्हा तुम्ही त्यांच्या बोलण्यावर, त्यांनी जसं काय बोललं असेल, जे काही केलं असेल त्याच्यावर तुमच्याकडून प्रतिसाद मिळेल, तेव्हा त्याला खऱ्या अर्थानं त्याचं कौतुक वाटेल की मी जे काही केलं ते कोणीतरी ऐकलं आणि ऐकून जान्हवी, ऐकून काय केलं, प्रतिसाद दिला आहे ना. तो प्रतिसाद आपसात देऊ नका, आपसात सांगू नका काही. त्या बोलणाऱ्यांना ऐका आणि पुढच्या वेळेस ठरवा की त्यांनी जशा दोन लाईन बोलल्या तशा मलाही दोन लाईन बोलता आल्या पाहिजे, भले त्या बघून का असणार पण त्या बोलता आल्या पाहिजे. तर आपल्या आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया आणि आपल्या विद्यार्थ्यांनी जे काही कविता भाषण या ठिकाणी तयार केलेले आहेत ते आपण सर्व आता शांतपणे ऐकणार आहात. ऐकणार आहात ना? हा, आणि समजून घ्या म्हणजे कळेल काय काम आहे ते. कारण हा सर्व सावित्रीबाई फुले म्हणजेच त्यांच्या सोबत आहेत महात्मा फुले, आहे की नाही? एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या. त्या प्रत्येकाच्या जेव्हा महात्मा फुले सांगतो तेव्हाही आपण सावित्रीबाई फुले सांगतो आणि जेव्हा सावित्री फुले सांगतो तेव्हा महात्मा फुले सांगतो. कारण दोघांचं काम एकाच दिशेने चालणार आहे, एकाच गोष्टीसाठी केलेलं काम आहे आणि म्हणून ते काम महत्वाचं आहे आणि म्हणून ते विचार महत्वाचे आहेत. त्यामुळे सगळ्यांनी कुठल्याही प्रकारची आपसातली चर्चा न करता जेव्हा मुलं या ठिकाणी बोलतील, काही छोटे असतील, काही मोठी पण आहेत, तर त्यांचे विचार ऐकण्याचा प्रयत्न करा. आत्मसात करा नाही करा, ते स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं आहे, है ना? स्वातंत्र्य तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे की तुम्ही दुसऱ्याचं किती मनावर घ्यायचं, पण निदान ऐकण्याचं काम तरी करा. आपण या ठिकाणी लहान मुलांपासून सुरुवात करूया आणि सर्वात प्रथम या ठिकाणी इयत्ता तिसरीतील अनुष्का नरवाडे आपले विचार या ठिकाणी मांडेल.